धपकन पुढे जाऊन पडतो. आणखीन एक उदाहरण आहे. तुम्ही बसमध्ये थांबलात. आता बघा, बस सरळ जात असताना तुमचं शरीर असंच जातं, राईट? तुमच्या शरीराची दिशा अशी आहे, पण बस जर अशी वळली तर तुम्ही असं झुकताय का? बरोबर? बस जर इकडे वळली तर तुम्ही असं धरून इकडे जातो, जातो का नाही? बरोबर. बस ज्या दिशेला वळली त्याच्या विरुद्ध दिशेला तुम्ही जाता. असं का होतं? कारण तुमचं शरीर सरळ जात राहते. मुळामध्ये तुमचं शरीर इकडे झुकत नाही, तुमचं शरीर सरळ जाते, बस इकडे जाते, म्हणून आपण इकडे येतो. कळालं का? आलं लक्षात? आपलं शरीर कुठं झुकत नाही, आपलं शरीर सरळ राहतं. ते बस इकडे जाते म्हणून आपल्याला वाटते आपण इकडे पडायला, पण आपण पडत नाही, आपण सरळ राहतो, बस वाकडी होते. बरोबर ना? रस्ता बदलतो ना, रस्ता क्रॉस झाला की बस वाकडी होते. म्हणजे काय झालं? आपल्या शरीराला ज्या स्थितीत आहोत त्या स्थितीत राहण्याची प्रवृत्ती आहे, आणि त्यालाच आपण काय म्हणतो? जडत्व. त्या जडत्वाची.